हॅलो यूट्यूब फॅमिली, नमस्कार सर्वांना. हे बघा, मी ना नाचणीचे पिठाचे मुटकी करत आहे. मुटकी आपण पीठ शिजवून घेतलेलं आहे. एक वाटी नाचणीचं पीठ आणि तीन वाट्या पाणी. आणि आता त्याची मी तुम्हाला मुटकी करून दाखवते. आणि हे बघा, त्याचं ना एक रस्सा करतोय आपण. त्याच्यासाठी कांदा, खोबरं, टमाटर, अद्रक लसूणची पेस्ट आणि चिंच हे सर्व टाकायचं. हे बघा, अशा प्रकारे हे गोळे केले आणि हा रस्सा केला. मग ह्याच्यामध्ये आम्ही असे टाकले गोळे
रस्सा छान झाला.
आणि आम्ही असे खाल्ले गोळे.
चिंच गुळ घातला काय त्यात जरा? आंबूस लागले ना?
हम्म.
नाही टाकलं.
आणि तुम्ही असे नुसते पण खाऊ शकता. नाचणी खूप पौष्टिक असती. पीठ चांगलं शिजल्यामुळं खूप टेस्टी झालेलं आहे. आणि अशी रस्सा करायचं, तुम्हाला दाखवलं ना साहित्य तसं. मस्त झालं, एकदम छान झाले.